नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आवाजांचा बादशाह Ratnakar Ausekar खास माझ्या मराठवाड्यातल्या ग्रामीण भागातल्या तरुणांसाठी, येणाऱ्या होणाऱ्या नगरसेवकांसाठी, होणाऱ्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांसाठी, येणाऱ्या जिल्हा परिषदच्या सदस्यांसाठी आणि होऊ घातलेल्या सर्व राजकीय व्यक्तिमत्व, सामाजिक व्यक्तिमत्व आणि ज्यांना भाषण कलेची आवड आहे या सर्वांसाठी. मित्रांनो, आपली बॅच ही कमीत कमी विद्यार्थ्यात राहणार आहे, कारण आपल्याला वैयक्तिक लक्ष द्यायचं आहे. 30 दिवसाचा हा कोर्स आहे. दररोज तास ते 1.5 तास तुम्हाला या कोर्ससाठी द्यायचा आहे आणि 30 दिवसानंतर मी तुम्हाला बनवणार चांगला भाषण करणारा एक वक्ता. प्रत्येकाच्या अंगात सुप्त गुण असतात मित्रांनो, आणि हे सुप्त गुण ओळखण्याची कसब आणि कला नक्कीच आपल्यामध्ये आहे. आणि मी बराबर रत्न ओळखतो की कोण बोलू शकतो, कोण भाषण देऊ शकतो, कोण नेता होऊ शकतो, कोण येणारा नगरसेवक होऊ शकतो, कोण जिल्हा परिषदेचा सदस्य होऊ शकतो. जे व्यापारी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा कोर्स चांगला आहे. डॉक्टरसाठी सुद्धा कोर्स आहे, इंजिनियरसाठी सुद्धा कोर्स आहे, मार्केटिंग क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी कोर्स आहे, विद्यार्थ्यांसाठी हा कोर्स आहे. 10वी पासून पुढे कितीही शिक्षण तुमचं असू द्या, तुम्ही कोणत्याही पदावर असू द्या, सर्वांसाठी, अधिकाऱ्यांपासून कर्मचाऱ्यांपर्यंत, शिपायापासून क्लास 1 अधिकाऱ्यांपर्यंतचा कोणीही या कोर्सला प्रवेश घेऊ शकतो. भाषण कला आणि स्टेज करेज. मित्रांनो, जो बोलतो त्याची माती विकते आणि जो बोलत नाही त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. ही जी म्हण आहे ती बरोबर आहे. तर बरोबर, तुम्हाला बोलता आलं पाहिजे. तुम्हाला बोलतं करणे हेच या कार्यक्रमामागचं ध्येय आहे. न जाणे तुमच्यामध्ये एखादा उद्याचा महापौर बसलेला असेल, न जाणे उद्याचा आमदार असेल, न जाणे उद्याचा मुख्यमंत्री असेल. कोणी काही कोणीही कुणाचं नशीब पाहून आलेलं नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो मित्र. त्यासाठी गरज आहे भाषण. जे रॅशन घडत नाही ते भाषणानं घडतं. आदरणीय अटल बिहारीजी वाजपेयी, नरेंद्रजी मोदी, विलासराव देशमुख, शरद पवार, अशी प्रमोदजी महाजन, गोपीनाथरावजी मुंडे हे कसे घडले? तर सुषमा स्वराज, त्यांच्यामध्ये भाषणाची लकब आणि कसब होती. मित्रांनो, मग तुम्ही सुद्धा उद्याच्या या देशाचे पंतप्रधानापर्यंत तुम्ही जाऊ शकता, मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊ शकता, मंत्री होऊ शकता, आमदार होऊ शकता, खासदार होऊ शकता, महापौर होऊ शकता, जिल्हा परिषद अध्यक्ष होऊ शकता, नगरसेवक होऊ शकता.
काही होऊ शकता किंवा यशस्वी उद्योजक होऊ शकता. त्यासाठी गरज आहे भाषण कला आणि स्टेज करेज. मी तुम्हाला यापूर्वी सांगितले की जो बोलतो त्याची माती विकते, जो बोलत नाही त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. आणि मित्रांनो, तुमच्या समोर हे एक उदाहरण आहे, Ratnakar Ausekar. दहावीमध्ये मी अबोल असलेला विद्यार्थी आज मला कमीत कमी सभेला माझ्या 10,000च्या पुढे पब्लिक लागते. 1-1 लाख पब्लिक असेल तर मला अजून उत्साह येतो. आणि आमच्या अनेक मित्रांना समोर 10 तो ते बैठकीत गप्पा मारतात, पण 100 मित्रांमध्ये जर भाषण द्यायची तयारी होते, ज्यावेळेस भाषणासाठी व्यासपीठावर उभा राहतात, सर्व काही मेंदू ब्लॉक होऊन जातो, काहीच बोलत नाही, विसरून जातात. मग हे का विसरताय? स्वतःवर कसं नियंत्रण ठेवायचं, स्टेज करेज कसं घडवायचं, स्वतःचा ॲटिट्यूड कसा असला पाहिजे, याचं संपूर्ण ज्ञान तुम्हाला एक महिन्याच्या माझ्या कोर्समध्ये दिलं जाणार आहे. Ratnakar Ausekar YouTube channel तुम्ही तर सर्च करत आहात, त्यामध्ये तुम्ही दररोज सकाळचा भोंगा पाहतात, पडद्यामागचं राजकारण पाहतात, माझी गाडी माझा नेता, अनेक उपक्रम आपण राबवतो. यामधून तुमची आमची भेट होतच असते. त्यामुळे एक लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही सुद्धा उद्याचा एक चांगला युट्यूबर बनू शकता, तुम्ही सुद्धा एक चांगला भाषणकर्ता बनू शकता. फक्त तुमच्यामध्ये गरज आहे तुमच्या अंगातले एक सुप्त गुण ओळखण्याची, तुमच्यामध्ये धाडस निर्माण करण्यासाठी आणि तुमच्यामध्ये हा आत्मविश्वास निर्माण करायचा हा माझा एकच उद्देश या कोर्सच्या मागचा आहे. Ratnakar Ausekar भाषण कला आणि स्टेज करेज क्लासेसला ऍडमिशन घ्या, तुमचं भविष्य घडवा, स्टेज कव्हरेज शिका, स्टेज करेज शिका आणि लाखो लोकांना आपल्याकडे आकर्षित करण्याची कला हस्तगत करण्यासाठी तुमच्या समोर एक पर्याय दिलेला आहे. पैशाच्याही पुढे जग आहे, याच्याही पुढे काहीतरी युग आहे, याच्या पुढे काहीतरी ध्येय आहे. आणि मला असं वाटतं की माझ्या कोर्समधून मी एक जरी नेता घडवू शकलो, एक जरी आमदार घडवू शकलो, एक जरी नगरसेवक घडवू शकलो, एक जरी मंत्री घडवू शकलो, तर माझ्या भाषण कला क्लासेसचं सार्थक झालेलं आहे. तर चला, आता विचार कशाला करताय? ताबडतोब संपर्क करा या नंबरवर 9890398788.